सर्व उप उपासकांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो आणि आजच्या या राज्यस्तरीय पत्रकार संमेलनाचा आपण शुभारंभ सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण करू.
पत्रकार संरक्षण समितीचे राज्यस्तरीय पत्रकार संमेलन वर्धा जिल्ह्यातील सेवाग्राम हॉलमधील झाले. राज्यभरातील ग्रामीण, शहर व जिल्ह्यातून बहुतांशी पत्रकारांच्या उपस्थितीत अतिशय भरलेल्या वातावरणात हे संमेलन पार पडले. या प्रसंगी पत्रकार संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष विनोद पत्रे हे संमेलनाच्या अध्यक्षस्थानी होते. पत्रकार महर्षी बालशास्त्री जांभेकर यांच्या पूजन करून आमदार राजेश बकाने यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी दैनिक सकाळचे निवासी संपादक नागपूर प्रमोद कालबांडे, माजी खासदार रामदास तडस, आमदार दादा राव कोचे, आमदार सुमित वानखेडे, जिल्हा पोलीस अधीक्षक अनुराग जैन, ज्येष्ठ पत्रकार नरेश डोंगरे, ज्येष्ठ पत्रकार संदीप खडेकर, राजू गोरडे, डॉक्टर अंकुश बुरां बुरांगे, पत्रकार संचालन पत्रकार संरक्षण समितीचे सचिव अनिल चौधरी, पुणे समाज सेवक इम्रान राही, समाजसेवी सुनील बुरांडे, ज्येष्ठ पत्रकार शेख सत्तार, नागपूर जिल्हा अध्यक्ष महिला पत्रकार माहीन पठाण आदी मार्गदर्शक उपस्थित होते. ह्या कार्यक्रमाच्या सुरुवातीला पत्रकार संरक्षण समितीच्या वतीने मान्यवर व प्रमुख सेवावृत्ती पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. प्रास्ताविकेत रविराज घुमे यांनी संमेलनाचा मूल उद्देश मांडला. पत्रकार संरक्षण समितीचे राज्य उपाध्यक्ष श्याम खुर्दल यांनी ग्रामीण भागातील कष्टकरी पत्रकारांच्या मूलभूत अडचणी व आस्थेचे मुद्दे विशद केले.
विनोदजी पत्रे सर.
या प्रसंगी आमदार राजेश बकाने वर्धा नागरिक नगरीत पत्रकार भवनसाठी पन्नास लाख मदत देणार असा शब्द दिला.
श्री प्रमोदजी काकडे सर, निवासी संपादक.
आमदार सुमित वानखेडे यांनी ग्रामीण पत्रकारांच्या मूलभूत प्रश्नावर विधी विधिमंडळात मुद्दे मांडण्याचे आश्वासन दिले.
पण पत्रकारांना संरक्षणाची गरज काय, हाही प्रश्न आपल्या पुढे उपस्थित होत आहे.
माजी खासदार रामदास तडस यांनी यावेळी मनोगत व्यक्त केले.
संरक्षण समिती महाराष्ट्र. स्वागत योग्य आणि सन्मान चिन्ह देऊन आपण स्वागत करतोय.
यावेळी दैनिक सकाळ नागपूर निवासी संपादक काले काळेबांडे यांनी ही ग्रामीण पत्रकारांच्या कष्टाची मला जाणीव आहे.
मला असं वाटतं टाळ्या जरा कमी झाल्या का? त्याचप्रमाणे कारण आज पत्रकार संरक्षण समिती आयोजित राज्यस्तरीय.
यांच्या मेहनतीने अधिक चांगले विषय माध्यमात येतात. यांच्या अडीअडचणी त्यासंदर्भात मागणी रस्ता आहे. मी नेहमीच त्यांचे सोबत असल्याचे त्यांनी सांगितले. तर ज्येष्ठ पत्रकार नरेश डोंगरी यांनी ग्रामीण पत्रकाराच्या बळावर अनेक जण मोठे होतात, त्यांना मात्र निराधार व्हावे लागते. ग्रामीण पत्रकारांच्या न्यायासाठी आंदोलन मी स्वतः सहभागी राहील असे त्यांनी सांगितले. व तसेच परभणी जिल्ह्यात तालुका पाथरीतून आलेल्या मराठा मराठवाडा अध्यक्ष अहमद अन्सारी, पत्रकार अय्यूब खान, उद्धव इंगळे, समाजसेवी रेखा मनेरे मनेरे यांनी पत्रकार पत्रकारांची समस्या मांडली व महिलांची भागीदारी पत्रकार क्षेत्रात पन्नास टक्के करू असा इशारा दिला. संचालन ज्योती भगत यांनी केले तर राष्ट्रीय कीर्तिकार गजानन भोरे यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. संमेलनासाठी जिल्हा अध्यक्ष शशक शशांक चतारे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष संदीप रघाटाटे, जिल्हा उपाध्यक्ष गोरडे, जिल्हा सचिव योगेश कांबळे, सचिव संजीव वाघ, राजेश सोलंकी, सतीश काळे, प्रशांत आजानकर, इक्बाल शेख, अमोल साठे, प्रमोद भोजने, राहुल मुन, विनोद महाजन, प्रवीण करोले.
संतोष देशमुख, प्रशांत अवचट, शिवाजी चंदीवाले, गजानन जिकार, जगदीश कोरडा, बाळू मुंगळे, प्रदीप झुटी, दिलीप चौहान, प्रमोद बोरकर, रवी साखरे, ओम प्रकाश ढवळे, आनंद छाजे छाजेड व जिल्हा जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी व पत्रकार बांधव तसेच राष्ट्रीय गीताने कार्यक्रमाची सांगता झाली.
जेव्हा जेव्हा मला मी एखाद्या याच्यामध्ये फसतो तर मला ह्या शेर खूप प्रेरणा देतो. अगर खिलाफ है तो हो जाने दो, जान थोड़ी है. प्रमोद जी, अगर खिलाफ है होने दो, जान थोड़ी है, ये सब हुआ है कोई आसमान थोड़ी है. लगेगी आग तो आएंगे कर कहीं जद में, लगेगी आग तो आएंगे घर कहीं जद में, यहाँ पे सिर्फ हमारा मकान थोड़ी है. आज जो साहिब मसनद है, साहिब मसनद म्हणजे सत्ताधीश त्यांच्याकडे, आज जो साहिब मसनद है कल नहीं होंगे, किराएदार है, जाती मकान थोड़ी है. आज जो साहिब मसनद है कल नहीं होंगे, किराएदार है, पाच वर्षाचे किराएदार है, जाती मकान थोड़ी है. सभी का खून शामिल है यहाँ की मिट्टी में, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, बौद्ध, आदिवासी सगळ्यांचा सभी का खून शामिल है यहाँ की मिट्टी में. किसी के बाप का हिंदुस्तान नहीं है, किसी के बाप का हिंदुस्तान नहीं है.
और तुमने अल्फाज की तासीर को समझा ही नहीं, नर्म लहजे से तो पत्थर भी पिघल सकते थे. आप उस जगह पर ये चाहा नहीं, हालात बदल सकते थे, मेरे आंसू तेरी आंखों से निकल सकते थे, और तुम तो ठहरे ही रहे झील के पानी की तरह, दरिया बनते तो बहुत दूर निकल सकते थे. तुम तो ठहरे ही रहे झील के पानी की तरह, दरिया बनते तो बहुत दूर निकल सकते थे. और हादसे इतने ज्यादा है वतन में अपने, हादसे इतने ज्यादा है वतन में अपने कि खून से छपके भी अखबार निकल सकते थे.
मध्ये ज्यावेळेस संधी मिळेल त्यावेळेस खऱ्या अर्थाने आम्ही करू. आणि माझी बोरधरणला बैठक असल्यामुळे, मीटिंग असल्यामुळे त्या ठिकाणी मला जायचं आहे, वेळ झाल्यामुळे तुमची माफी मागतो, क्षमा मागतो, दिलगिरी व्यक्त करतो आणि तुमच्याकडून पर परवानगी घेऊन मी त्या या कार्यक्रमाला बसू शकत नाही, याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय भारत.
जी प्रेरणा आपल्या सर्वांमध्ये समाजाची, देशाची काम करण्याची आहे ती अशीच तेवत राहो, हीच इच्छा, हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. या संमेलनासाठी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.